संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येचा तपास जो धीम्या गतीने सुरू आहे तो तपास फास्ट ट्रॅकवर करून त्यांना न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी सातारा जिल्ह्याच्या वतीनं 100 सरपंचांच्या उपस्थितीमध्ये आम्ही आता निवेदन दिलेलं आहे. आणि दुसरा आमचा मानधन सरपंचांचं गेली 7 महिने वाढीव बी मिळालं नाही आणि जुनंही मिळालं नाही. आणि आमची एक आग्रही मागणी आहे की मानधन जसं आम्हाला मिळते तसं जे माजी सरपंच आहेत महाराष्ट्रामध्ये त्या सर्व सरपंचांना आमची जुनी मागणी आहे की पेन्शन मिळाली पाहिजे. जसं ग्रामविकासामध्ये त्रिस्तरीय रचना आहे, लोकसभा, विधानसभा आणि ग्रामसभा, दोन्ही सभागृहांच्या सदस्यांना मानधन, पेन्शन सर्व सुविधा मिळतात. परंतु जे ग्रामविकासाचं शेवटचं सभागृह आहे की जे विकासाचं पूर्णपणे काम करतं ग्राउंडवरती, त्याच सभागृहाच्या सदस्याला आजपर्यंत शासनाकडून काही मिळालेलं नाही. उपेक्षित हा या ठिकाणी सरपंच राहिलेला आहे. त्यामुळे सरपंचांना पेन्शन त्वरित लागू करावी ही आमची मागणी आहे. कालावधीनंतर या जिल्ह्याला ग्रामविकास खातं मिळालेलं आहे आणि ते आदरणीय जयकुमार गोरेभाऊ एक कार्यतत्पर मंत्री आहेत, त्यांना मिळालेलं आहे आणि त्याबद्दल आम्ही प्रथमतः सरपंच परिषदेवतीने त्यांना धन्यवाद देतो. त्यांचा खूप मोठा सत्कार जिल्ह्याच्या वतीने आम्ही सरपंचाच्या वतीने करणार आहोत. कारण प्रथमतः मला वाटतं प्रतापभाऊ काही काळापूर्वी ग्रामविकास मंत्री होते, त्यानंतर पहिल्यांदाच या जिल्ह्याला ग्रामविकास सारखं मोठं खातं मिळालेलं आहे आणि त्यामुळं त्यांचा सत्कार सरपंचांच्या वतीने होणं आम्ही करणार आहे. आणि त्यावेळेला आमचं हे सगळं गाराणं जे सरपंचांना होत असलेले हल्ले, सरपंचा होत असलेले अन्याय आणि सरपंचांना अपात्र ठरवणं, सरपंचांच्या मागे दररोज काही ना काही उचापती लावित असतात. आणि मला एक असं आवर्जून ग्रामविकास खात्याला सूचित करायचं आहे, तुम्हा पत्रकार मंडळींनाही सूचित करायचं, तुम्ही सुद्धा तो मुद्दा लावून धरा की प्रत्येक गावामध्ये गेल्या 20-25 वर्षाचा शोध घ्या आणि त्या गावामध्ये जे तक्रार करणारे आहेत तेच लोक तक्रारदार आहेत. एक तक्रारदार किती वर्ष तक्रार करणार? तो गावाच्या विकासाच्या आड येणारा एकमेव म्हणजे त्यांना ते नक्षत्रच लागलेलं असतं, त्यामुळे ते कृती तीच करतात. त्यामुळं गावचा विकास जर अडकलेला असेल आणि प्रशासनही त्या फेऱ्यात अडकतंय हे त्या लोकांच्यामुळं, त्या लोकांचा शोध घेणं गरजेचं आहे. ज्यांनी कालावधीपासून फार पूर्वीपासून 20-20 वर्ष ज्यांनी तक्रार केलेत, एका एका महिन्यात त्यांच्या 20-20 तक्रार आहेत, अशांचा शोध घेतला पाहिजे आणि त्याच्यावर प्रशासन कारवाई केली पाहिजे.
आता जे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर तुम्ही एका आंदोलकांचं निवेदन स्वीकारलं, ते देखील सरपंच आहेत. क्षेत्रमौलीतली जे घटना घडली ते जातीविषयक त्यांच्यावरती त्यांना प्रेशर करायचा प्रयत्न करतात.
ते घटना मी आता आम्ही सरपंचांनी आता भेट घेतली, ती तर घटना इतकी अत्यंत दुर्दैवी आहे. या महाराष्ट्रामध्ये महिलांचा सन्मान केला जातो, त्या सरपंचांचं या ठिकाणी जात पडताळणी प्रमाणपत्र आलं, ते प्रमाणपत्र आल्यानंतर ते प्रमाणपत्र पार्टी प्रमुख प्रत्येक गावामध्ये असतो, पार्टीशिवाय राजकारण नाही आणि ग्रामपंचायत लढवता येत नाही. त्या गावामधील पार्टी प्रमुखांनी ते प्रमाणपत्र आम्ही ह्याला तहसीलदारांना सादर करतो म्हणून घेतलं आणि ते दिलं गेलं नाही आणि ते घरी ठेवलं, त्यामुळं त्यांचं पद आज धोक्यात आलंय. मला जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की या गोष्टीचा तुम्ही शोध घ्या आणि ते जर सत्य असेल, जर घेऊन त्यांनी घरी ठेवलं असेल तर त्या व्यक्तीवरती फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या सरपंचांना अपात्र अजिबात केलं नाही पाहिजे, कारण त्यांची चूक नाही, त्या महिला आहेत, त्यांनी कार्यतत्परतेनं ते प्रमाणपत्र जिल्हा तहसीलदारांना द्या म्हणून त्या महिला सरपंच स्वतः आणि त्यांच्यावर 3 सदस्य आहेत. खूप मोठा अन्याय आहे. ही घटना, अशी घटना घडणं उचित नाही आणि महिलांच्या बाबतीत अशी घटना घडणं बरोबर नाही.
दिलेली.